एकंदर कशा पद्दतीन इव्हेंट सुरू आसा हांगा?
इव्हेंट हो आमचो ओपन इंडिया इव्हेंट म्हणटा पळय, तो फर्स्ट टायम गोंयान जाला, जेच्या कडेन फायर आर्म सुद्दां आमी चालू चालू केला. ते ट्वेंटी फायव मिटर तुवें पळयलां आसतलें, सकयल पन्नास मिटर चलता आनी धा मिटर हे एराचो. सो अठरा ते अठ्ठावीस एकंदर दरम्यान ह्या दरम्यान इव्हेंट चालू आसा आनी बऱ्या भशेन बरो सगळ्यांचो सपोर्ट बी तो बरो चल्ला.
ह्या इव्हेंटाक खंयचे खंयचे स्टेटी स्टेटीच्यान आयिल्ले लोक?
ह्या इव्हेंटाक हरियाणा, राजस्थान, दिल्ली, युपी, म्हणजे इन शॉर्ट सांगचे थ्रू आवट इंडिया येयल्या, थ्रू आवट इंडिया. आनी हांगा जे क्वॉलिफाय जावन वतले पळय ते नॅशनलाक खेळटले. So this is a qualification match for the those who playing for the national.
गोंयान फर्स्ट हांगाच मांद्रे हांगा हे शुटींग हबानूच हे इव्हेंट जाता.
हय, आनी यश शुटींग हबानूच फर्स्ट टायम हें जाल्या.
ओके मॅम. और आतां जे लोक येतात पळय तेंचे कशी सोय रावपाची बिवपाची कशी?
रावपाची म्हणजे कशी आसा, फेडरेशन ऑर्गनायज करता, National Rifle of Association of India आसा पळय ते ऑर्गनायज करता. बाकी ज्या प्लेसीस, सपोज दिल्ली जालें जाल्यार दिल्लीच्या रेंजीर ते थंय घेता, पण जे रावपाची तेंची जी सोय आसता ते हर शुटर आपल्या आपल्या हितून करतात. आमचे जे ऑफिशियल येतात भायरसून तांकां एन आर I arrange करतात.
आपल्याला कसा वाटतंय आपल्या इथे येऊन?
आम्ही पुण्यावरून आलो आहे. आज माझ्या मुलीचं कॉम्पिटिशन आहे ओपन प्री नॅशनलचं. तर मी बऱ्याच ठिकाणी, दोन तीन ठिकाणी मी गेलो होतो तुमच्यासोबत रेंजवर, पण ही रेंज पाहून अ, खूप एक्सलंट रेंज आहे, खूप स्पेसियस आहे. पूर्ण सगळे इक्विपमेंट्स आणि सगळ्या गोष्टी, डिस्प्ले स्कोर जो होतोय ते पाच सहा मोठे डिस्प्ले आहेत त्या ठिकाणी. नंतर कॉमन एक मोठा डिस्प्ले आहे की जिथे तुमचं कंटिन्यू स्कोरिंग खालीवर होत होताना दिसतंय, तेही खूप छान वाटलं. हे मी असं बाकी ठिकाणी कुठं आत्तापर्यंत पाहिलं नव्हतं. बाकी पार्किंगची सोय चांगली आहे, निसर्गरम्य ठिकाणी आणि शांततेमध्ये तुम्ही फार चांगलं शूटिंग या अ, यश शूटिंग हबमध्ये करू शकता, अशी मला खात्री.
यहाँ के वेदर और उसके हिसाब से देख के जो बनाई है रेंज बहुत बढ़िया है। वेदर कंडीशन बहुत अच्छी है शूटिंग के लिए, एटमॉस्फेयर बहुत अच्छा और रेंज बहुत प्यारी है। Fifty meter, ten meter and twenty five meter, बहुत ही बढ़िया।
इव्हेंट केन्नाच्यान स्टार्ट जाल्या
हो जाल्लो अठरा तारखेच्यान अठ्ठावीस तारीख मेरेन आहा.
आनी हांगा सद्या खंयचे खंयचे स्टेटीसून आयिल्ले आसा?
ऑल ओवर इंडियासून अरावंड टोटल पांच हजार एंट्रीज आहा. ही आमची धा मिटर, तेज्या सकयल पन्नास मिटर आनी ते सायडीक एक पंचवीस मिटर.
ओके.
हे टोटल मेळून सगळे पांच हजाराची एंट्री आहा भुरग्यांची. प्लस तेंच्या वांगडा पेरंट्स आहा. सेकंड थींग, सगळे म्हणजे थोडे बरे शुटर आहा, नवे शुटर्स आहा. हे जाल्या उपरांत तांकां क्वॉलिफाईंगूय वचोंक मेळटा.
एकंदर कितले दीस मेरेन चलता हे तुमचे?
हे टोटल बारा दिसाचो आहा.
ओके. मागीर तेंचेर आतां सद्या ते इतले लोक येतात तेंचे राहण्याची बी सोय कशी काय?
तेंचे एक्चुली हांगासर क्लोज बाय जितके लोक रेसिडन्स कोण दितात तांकां आहा.
हॉटेल्स आहा, म्हणजे टोटली सगळीं हॉटेलां मेजर हेच्यामुळे फूल आहा. अरावंड पंदरा ते वीस हजार लोक आसा थंय.
ओके. हांगा कशा पद्दतीन खेळ जाता पळय, म्हणजे तेचेर डिटेल मातशें.
हे एक टेन मिटर म्हणजे एक एअर पिस्टल आनी एअर रायफल आसता, तितून जाता. सकयल फायर आर्म आसता पन्नास मिटर, थ्री पी आनी ताका प्रोन पोजिशनान म्हणटा. पिस्टलान रॅपीड फायर आनी स्टँडर्ड फायर आसता.
हांगासर टोटल तीन रेंजी आहा, ते म्हणजे ten meter, twenty five meter आनी फिफ्टी मिटर. आनी हे जी इंडिया ओपन कॉम्पिटिशन आहा ते स्टार्ट जाला अठरा तारखेच्यान अप टील ट्वेंटी एट पर्यंत चलतले ऑगस्टाच्या.
हांगा जे पार्टिसिपेट आसात खंयचे खंयचे आसात?
हांगा आतां जे पार्टिसिपेशन आसा ते ऑल ओवर इंडिया, म्हणजे फ्रॉम सावथ टू नॉर्थ, म्हणजे एवरी स्टेट्स आसा, plus even army, I S, I R S, मागीर C I S F, navy, सगळे जाण आसा पार्टिसिपेशनाक.
ओके. तेंची रावपाची म्हणजे सगळी सोय हांगाच आसा कितें कशें?
ना ना, म्हणजे हे इंडिया ओपन कॉम्पिटिशन आसता, सो हे कशें आसा, हे जे कितें सोय आसता ते सगळे आपापले म्हणजे करतात, आपापलो स्टे, आपापलो ट्रॅवल, सगळे आपापले करतात.
ओके. ओके, येस. आं, हांगा फक्त फिफ्टी मिटर.
हय, फिफ्टी मिटर. सो आतां हे कशें एक्चुली इंडिया ओपन कॉम्पिटिशन आसा पळय, ते आतां टेन मिटरान जाताले. फर्स्ट टायम इंडियेन हें जालां जे fire arm, that is fifty meter and twenty five meter सुद्दां आसा. सो त्या खातीर एट प्रेझेंट आमच्या कडेन पांच हजार एंट्री येयल्ल्या, म्हणजे पांच हजार लोक येयल्ल्या, प्लेयर्स येयल्ल्या फ्रॉम ऑल ओवर इंडिया. आनी आतां प्लस अशें आहा की फर्स्ट टायम एवर इंडिया ओपनान इन फायर आर्म्स समज आतां हांगा जे कोण शूट करतले तेंचो क्वॉलिफिकेशन स्कोर जातलो, ते ऑटोमॅटीक नॅशनलाक क्वॉलिफाय जाता.
ओके.
सो म्हणजे it is one type of a pre national type जशें आसता पळय तशें.
ओके, आं, ओके. तांकां सामकें प्रॅक्टीस बी करपाक म्हणजे सारकें अशें.
हय, म्हणजे आतां खंय आसता तेंचे, आतां फिफ्टी मिटर तीन वेगळे इव्हेंट आसता, स्टँडर्ड पिस्तल, प्रोन आसता आनी थ्री पोजिशन म्हणून आसता. सो भितर कशें आसता, आतां दोन इव्हेंट ऑलरेडी जाल्लेले आहा, आतां थ्री पोजिशन. एक दीस पयलीं तांकां प्रॅक्टीस आसता, पी ई टी म्हणून आसता, प्री इव्हेंट ट्रेनींग.
ओके.
आनी मागीर खंय आसता, मॅचीस कंटिन्युअस स्टार्ट जाता from morning, because fifty meter, twenty five meter outdoor event, that's why morning एक आठांक सुमार स्टार्ट जाता, सो चारांक पांचांक बंद जाता, कित्याक मागीर लायटी खातीर डे लायट मागीर कमी जाता.
okay. ओके. एका दिसाक कितले इव्हेंट जाता तुमच्या हांगा?
एका दिसाक तिनूय रेंजी चलतात आमच्यो, ten meter, fifty meter, twenty five meter simultaneously चलता.
okay.
आनी they are सगळे म्हणजे फ्रॉम स्टार्टींग अठरा ते अठ्ठावीस पर्यंत तिनूय एंड पर्यंत.
ओके.